नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण उकळत्या पाण्यामध्ये कोथिंबीर टाकून एकदम भन्नाट अशी रेसिपी तयार करणार आहोत. तुमचा विश्वास बसणार नाही इतकी अप्रतिम रेसिपी. तर यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला कोथिंबीर स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगली धुवून घ्यायची आहे. इथे मी साधारण तीन ते चार वाटी कोथिंबीर घेणार आहे. आता ही धुवून घेतलेली कोथिंबीर आपण थोडी थोडी करत बारीक अशी चिरून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण ही चिरून घेतलेली कोथिंबीर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि ही कोथिंबीर इथे आपण एका साईडला ठेवून देऊयात. चिरलेली कोथिंबीर इथे आपल्याला वाटीने मोजून घ्यायची आहे. इथे ही तीन वाटी कोथिंबीर झालेली आहे. यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला एक वाटी बेसनचे पीठ घ्यायचं आहे. यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धी वाटी पाण्यामध्येच इथे आपल्याला हे पीठ चांगले मिक्स करायचं आहे. यामध्ये पिठाच्या बारीक गाठी राहणार नाहीत याची काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. आता आपण हे पीठ एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर एका कढईमध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि जिरे घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर लसूण आणि मिरचीची पेस्ट यामध्ये आपण घातलेली आहे. तेलामध्ये इथे आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे.
मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यानंतर यामध्ये आपण एक अर्धी वाटी गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. गरम पाणी यामध्ये घातल्यामुळे पाण्याला उकळी ही पटकन येते. यासाठी इथे आपण अर्धी वाटी गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, बेसन पीठमध्ये इथे आपण अर्धी वाटी पाणी सुरुवातीला वापरलेलं आहे आणि यानंतर अर्धी वाटी पाणी यामध्ये आपण घातलेलं आहे. टोटल इथे आपण एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा धण्या पावडर, चवीपुरते मीठ घालून इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे चांगले मिक्स केल्यानंतर पाण्याला एक छानशी उकळी आलेली आहे. यामध्ये आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला संपूर्ण कोथिंबीर यामध्ये टाकायची नाही, त्यामधील निम्मी कोथिंबीर इथे आपण यामध्ये टाकलेली आहे. आणि यावरती आपण जे बेसन पाण्यामध्ये भिजवून घेतलं होतं ते बेसन आपल्याला आता यामध्ये टाकायचं आहे. आता संपूर्ण बेसन या पाण्यामध्ये टाकल्यानंतर इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता लक्षात ठेवा, इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर शिल्लक राहिलेली बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये आपण टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. एक चार ते पाच मिनिटांपर्यंत इथे आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायची आहे आणि यामधील जे पाणी असेल ते पूर्ण आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे पीठ आहे ते थोडंसं घट्ट होईल.
आता यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक पाच मिनिटांनंतर हे जे पीठ आहे ते थोडंसं घट्ट असं आलेलं असेल. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे. इथे मी एका चॉपिंग बोर्डला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे सर्व मिश्रण इथे आपण यावरती टाकून घेणार आहोत. आता ज्या पद्धतीने आपण कोथिंबीरची वडी तयार करतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे थोडंसं पसरून घ्यायचं आहे आणि याला चौकोनी असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हा आकार दिलेला आहे आणि यावरती थोडंसं तीळ टाकून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला या कोथिंबीरच्या वड्या पाडताना हे पीठ थंड झाल्यानंतर पाडायचे आहेत, जेणेकरून यामधील जी वाफ असेल ती संपूर्ण वाफ निघून जाईल आणि वड्या छान अशा कट होतील. आता इथे मी हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर इथे या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही मस्त अशा छान कोथिंबीर वड्या इथे तयार झालेल्या आहेत. तुम्हाला पाहूनच कळत असेल वडी किती मस्त आणि छान झालेली आहे. आता इथे आपण या वड्या थोड्याशा फ्राय करून घेणार आहोत. इथे मी एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे, थोडंसं तीळ, थोडंसं मोहरी आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. इथे मी या वड्या पॅनमध्ये थोड्याशा तेलावरती फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही ते या तेलामध्ये तळून देखील घेऊ शकता. आता चार ते पाच मिनिटांनंतर इथे आपण हे पलटी करून घेणार आहोत आणि कुरकुरीत होईपर्यंत या वड्या आपण दोन्हीही साईडने छान अशा भाजून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा या वड्या नक्की ट्राय करून पहा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा. Thank you.